तुम्ही वरच्या न्यूजमध्ये बघू शकता, एक 2-3 दिवसा अगोदर घडलेली घटना आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये काही मुलं क्रिकेट खेळत होते, तर 28 वर्षाचा वरच्या फोटोमधला जो दिसणारा तरुण आहे, मुसळधार पाऊस सुरू झाला, तर याने काय केलं की पाऊस नाही लागला पाहिजे, पावसापासून वाचण्यासाठी एका झाडाचा सहारा घेतला. साईडला एक झाड होतं, मोबाईल त्याच्याजवळ असेल, त्यात काही विषय नाही, तो मोबाईल घेऊन एका झाडाखाली थांबला. अचानक वीज तिथं कोसळली आणि त्या मुलाचा जाग्यावर मृत्यू झाला. रिपोर्टमध्ये हे पण कळालं की मोबाईल त्याचा जो आपल्या सोबत मोबाईल होता, तर मोबाईल पूर्णपणे जळून गेलेला तुम्ही त्या फोटोमध्ये बघू शकता. तर विषय असा आहे की काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे की आपण वीज वगैरे कडकत असेल किंवा मोठा मुसळधार पाऊस बी असेल तर आपल्या जीवाला त्याचा काही धोका नाही झाला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगतो, कधी पण मुसळधार पाऊस सुरू असेल किंवा वीज कडकत असतील तर कधीच तुम्ही जर रिकाम्या जागेमध्ये वगैरे असाल तर कधीच पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा सहारा घ्यायचा नाही. वीज जी असते ना, ते एक इलेक्ट्रोस्टॅटिकचं फिनॉमिनॉन आहे. एक मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिसिटी जनरेट होते जी ग्राउंडवर येते. वीज कधी पण अशाच ठिकाणी पडते जिथे कंडक्टिंग पाथ तिला लवकर भेटते. उदाहरण देतो, समजा पूर्ण प्लेन आहे, रान आहे, ठीक आहे ना, आणि पाणी वगैरे कंटिन्युअसली पडत आहे, तिथे एक झाड आहे, तर तुम्ही चेक करा जमिनी लेवलच्या वर झाड आहे, तर विजेला जेव्हा त्या ग्राउंडकडे यायचं असेल तेव्हा ती झाडाचीच मदत घेईल, कारण जेवढ्या ज्या उंच गोष्टी असतात ना त्याच्यावर वीज पडण्याचे चान्सेस थोडे जास्त असतात. आणि वीज स्पेशली झाडावरच का पडते त्याचं पण एक उदाहरण देतो. वीज कधी पण पाण्याला शोधते हाय कंडक्टिंग पाथमुळे, कारण ते पाण्या थ्रू जमिनीमध्ये जाऊन न्यूट्रलाइज होते. झाडामध्ये पाणी असतं आणि झाडाचे मुळं असतात त्याच्यात पण भरपूर पाणी असतं. जेव्हा वीज त्या झाडावर पडते, तुम्ही कधी ऑब्झर्व केला असेल, ब्रांचेस किंवा त्याचे जे फांद्या किंवा मुळा किंवा झाडाचे जे माग खालचा बेस असतो तो पूर्ण फाटतो, खराब होतो, जळतो. का? जेव्हा वीज त्या झाडावर पडते, एक मधलं जे पाणी असतं झाडाच्या, त्या इन्स्टंट रिॲक्शनमुळे स्टीममध्ये कन्वर्ट होतं आणि एक प्रेशर तयार होतं, ज्याच्यामुळे पूर्ण ब्रँचेस वगैरे फाटतात आणि कधी कधी ते झाड जळून बी जातं. सो माझं पहिलं सजेशन, कधी पण ओपन ग्राउंडमध्ये खेळत असताना जर पाऊस जोरात पडला, कधीच झाडाच्या खाली थांबायचं नाही. स्पेशली मोबाईल घेऊन तर कधीच थांबायचं नाही, कारण मोबाईल पण एक स्ट्रॉंग रेडिएशन डेव्हलप करतात. मोबाईलमध्ये पण मेटल्स असतात, तुम्हालाही माहित आहे, जे कंडक्टिंग पाथ म्हणून विजेला अट्रॅक्ट करू शकतात, करतातच असं नाही पण करू शकतात. अजून काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे? विजेपासून जर स्वतःला प्रोटेक्ट करायचं असेल, तुम्ही जर ओपन ग्राउंडच्या ठिकाणी असताल, तुम्हाला एक सिंगल झाड दिसत आहे, बिलकुल त्याच्या खाली थांबायचं नाही. नंबर ऑफ झाड असेल ते एखाद्या दिवस तुम्ही थांबू शकता, पण कधी मोबाईलला स्विच ऑफ करून. तर काही काही अतिशहाणे काय करतात, मोबाईलला एरोप्लेन मोडमध्ये टाकतात आणि थांबतात, तरी पण मोबाईल एक रेडिएशन डेव्हलप करतं. जेवढं जमल तेवढं मुसळधार पावसामध्ये मोबाईलला स्विच ऑफच करायचं. नंबर 2, कोणाचं घर वगैरे असेल तर तुम्ही घराचा सहारा घ्यायचा, छत वगैरे वर असेल तर. नंबर 3, कोणाची गाडी वगैरे असेल, कार वगैरे, त्याच्यात जाऊन बसा. नंबर 4, तुम्हाला जर एखादं मोठं टावर दिसत असेल लोखंडाचं, तर सहसा त्याच्या बी जवळ एवढं थांबायचं नाही, पण ऑप्शनच असेल तर थोडा डिस्टन्स मेंटेन करून थांबू शकता. लाईव्ह कंडक्टर वगैरे असतील तर समटाईम्स वर्स्ट कंडिशन आहे, त्याच्या खाली पण थांबू शकता, पण प्रयत्न करत चला, जे मोठं आणि उंच झाड असेल त्याच्या खाली थांबायचं नाही, पण प्रयत्न करा. मुसळधार पाऊस वगैरे सुरू असेल तर सगळ्यात पहिलं मोबाईल स्विच ऑफ करणे.
कार असेल कारमध्ये बसणे, घर असेल घरामध्ये चुपचाप बसणे, नंबर ऑफ झाडं असेल तर कुठे एका साईडला जाऊन थांबणे, स्पेशली मोबाईल स्विच ऑफ करून. एक सिंगल झाड असेल पूर्ण ग्राउंडमध्ये, सिंगल झाडाचा कधीच सहारा घ्यायचा नाही, का त्या झाडावर वीज पडण्याची प्रोबॅबिलिटी थोडी जास्त असते. याच्याबद्दल तुम्हाला काही क्युरी असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा आणि मी जेवढ्या गोष्टी सांगितल्या त्याला नक्कीच तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.